मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा lagnaakshdaमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्यासाठी ही शेकडो स्थळे आम्ही स्क्रीनवर दाखवणार आहोत. त्यातली काही स्थळे तुम्हाला या ठिकाणी आम्ही नमुना म्हणून दाखवत आहोत. ही स्थळे नेमकी कुठली आहेत, गरीब आहेत, श्रीमंत आहेत, कमी शिक्षित आहेत, याबद्दलची थोडीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देत आहोत. तर सुरुवातीला ही स्थळे आपण पाहूया नेमकी कुठून आली ते. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही हा मोबाईलचा स्क्रीन ओपन केला आहे. या ठिकाणी हा एक ग्रुप दिसतोय, त्याच्या खालीच हा दुसरा एक ग्रुप आहे. हा नगर पुणे आहे, तो पण नगर पुणेचा आहे. या दोन्ही ग्रुपमधून रिमोड यू म्हणजे मला आम्हाला रिमूव्ह केलेला आहे. त्यांना कदाचित कळालं असेल की, आणि हे सोनाली पाटील नावानं हे फेक नाव आहे, हे एक अकाउंट आहे आणि या ग्रुपवर असे शेकडो बायोडाटे आहेत. चार पाच दिवसापूर्वी या ग्रुपवरून आम्हाला रिमूव्ह केलं. हे जे स्क्रोल करतो आहे तर ही बायोडाटांची संख्या तुम्ही पहा, म्हणजे असे भरपूर बायोडाटे या ग्रुपवर येतात आणि हे बायोडाटे खरे आहेत. मात्र यातली जी गंमत आहे तर ही गंमत तुम्हाला पुढे सांगतोय की हे बघा, हे इथं या ठिकाणी अठरा बायोडाटे आहेत. हे आणि विशेष म्हणजे या ग्रुपवर येणारे सगळे बायोडाटे हे मुलींचेच आहेत. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक बायोडाटावरील नंबर, जो मोबाईल नंबर आणि पत्ता ॲड्रेस जो आहे तुम्हाला इथं या ठिकाणी दिसतो, तर हा खोललेला आहे, म्हणजे तुम्ही पत्त्यावर पण संपर्क साधू शकत नाही. शुभमंगल नावाने हा ग्रुप आहे, त्यांच्यासोबत आमचा संवादही झाला, प्रकरण पोलिसापर्यंतही गेलं, परंतु ही लोकं सगळी पोहोचलेली असतात. आता हे बायोडाटे येतात कुठून? आता हे बघा, हे सगळे बायोडाटे तुम्हाला दाखवतोय. आता याचं जे आहे तर याच्यामध्ये आमच्या असं लक्षात आलं की आमच्या एका वाशिम जिल्ह्यातील आमच्या भाचीचाच बायोडाटा या ग्रुपवर मोबाईल नंबर खोडून आला आणि त्यानंतर आम्ही या तथाकथित सोनाली पाटील नावालाच्या व्यक्तीला फोन केला, तर त्या जागी माणूसच बोलला आणि माणूस बोलल्याच्या नंतर त्याने आम्हाला एकवीसशे रुपये नोंदणी फीची मागणी केली आणि लग्न जुळेपर्यंत सहकार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याची रेकॉर्डिंग आम्ही या व्हिडिओसोबत पुढे जोडत आहोत, ती आपण ऐकावी, कारण आपल्याकडे बऱ्याचदा वेळ नसतो आणि आपण मध्येच असे व्हिडिओ स्किप करतो आणि मग नंतर अशा लोकांकडून आपली फसवणूक होते. तर आता हे नेमके बायोडाटे कुठून घेतात? आता या ग्रुपवरून आम्हाला रिमूव्ह केलेला आहे, जवळपास पण तेवीस जानेवारीला ह्या ग्रुपमधून रिमूव्ह केलेला आहे. आणि असे दररोज ह्या ग्रुपचं जेव्हापर्यंत आम्ही अवलोकन केलं तर असे जवळपास रोजचे तीनशे चारशे बायोडाटे या ग्रुपवर यायचे. मग ही लोकं काय करतात की आता हा एक कुठला तरी एक चांगला ग्रुप आहे, चांगल्या दृष्टीनं चांगल्या हिशोबानं हा फ्री ग्रुप आहे, वरतीच लिहिलेला आहे, चांगल्या हिशोबानं एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेनं काम करणारी ही लोकं आहेत. मग ही लोकं काय करतात, त्या लिंकद्वारे अशा ग्रुपमध्ये घुसतात. एक स्वामी समर्थ नावाने ग्रुप आहे, तुम्ही आम्ही जे काही ग्रुप तयार करतो तर त्या ग्रुपवर घुसतात आणि बसल्या बसल्या मग यांचं जे काही रॅकेट असतं तर त्याच्यावरचे ते मोबाईल नंबर आणि ॲड्रेस खोडण्याचं काम ही लोकं, आता हा एक चांगला ग्रुप आहे, तर अशा ग्रुपमध्ये ही लोकं घुसतात आणि घुसल्याच्या नंतर मग ही काय करतात, हळू तिथले बायोडाटे हे पूर्णपणे उचलतात आणि उचलल्याच्या नंतर मग ती लोकं याचा बाजार मांडतात, लोकांना फसवतात, लोकांच्या याचा फायदा घेतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अशी लग्न किती जुळतात याचा शोध आपण घेतला पाहिजे, तपास घेतला पाहिजे. त्याच्यानंतर यांची जी काही हे आम्ही त्यांच्याबद्दल काही ग्रुपवर हे टाकलं की बा यांना या ग्रुपमधून हे बायोडाटांचा व्यापार आणि बाजार करत आहेत, तर त्याच्यानंतर त्यांचे जे फोन आम्हाला आले त्याच्यासुद्धा रेकॉर्डिंग आमच्याकडं आहेत आणि अतिशय आरेकारेच्या भाषेमध्ये, मगरुरीच्या भाषेमध्ये या लोकांनी संवाद केला, त्याच्याही रेकॉर्डिंग आम्ही पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये प्रसिद्ध करू. त्यानंतर मी स्वतः पत्रकार असल्याने माझे पोलीस मित्र आहेत, त्यांच्याशी संवाद साधला. पत्र ही लोकं एकतर पोलिसात सामान्य माणसाकडून तक्रार घेतली जात नाही आणि घेतली तर तिथपर्यंत हे लोकं पोहोचत नाहीत आणि अशामुळे या फसवणूक करणाऱ्यांचं फावतं आहे. तर असो, असे अनुभव तुम्हाला अनेक आले असतील. तुर्तास अशा या फसवणुकीपासून आपण सावध असावा आणि पुढची रेकॉर्डिंग आपण ऐकावी. धन्यवाद. जय जिजाऊ.
हॅलो,
हां
फोन केला होता?
हां ते मंगल ग्रुप आहे ना तुमचा विवाह ग्रुप, पाटील, सोनाली पाटील.
हा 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 बोला ना.
हां, तर ते लग्नासाठी आता बायोडाटा येतात, तर ते काय करावं लागतं लग्नासाठी तुमच्यासाठी?
हा,
डायरेक्ट संपर्क करायचा का कसं?
ते डायरेक्ट संपर्क तुम्ही केला तरी चालेल आणि आम्ही केला तरी चालेल.
नाही, त्याच्यावर मोबाईल नंबर नसतात ना.
ते रजिस्ट्रेशन फी असते ना, मग ते नंतर नंबर वगैरे येतात.
रजिस्ट्रेशन कोणाकडे करायचं?
ते आपल्याकडंच करायचं.
मग ते किती पैसे भरावे लागतात?
ते लग्न जमेपर्यंत एकवीसशे रुपये.
बरं बरं. ते तुमचं ऑफिस कुठे आहे?
अहमदनगर.
अहमदनगर. मग आता ते समजा एकवीसशे रुपये तुमच्याकडं भरले,
हां,
ते तुम्ही काय नंबर देता का आम्हाला?
तुम्हाला नंबर देतो, पत्ता देतो. तुम्ही म्हणले कॉल करा तुम्ही, तर मी आम्ही कॉल करणार.
मग आता समजा एखादा बायोडाटा आपल्याला पसंत पडला, ते नाही जमलं तर मग किती किती जणांना कॉल करणार तुम्ही? असं काय असं आहे का शंभर?
ल नाही नाही नाही, आपण ते लग्न जमेपर्यंत बघत राहणार ना, आज थोडंच आहे.
हो का?
हम्म, एका बायोडाटासाठी नाही ते ती.
बर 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 ठीक.
लग्न जमेपर्यंत.
ठीक आहे ठीक.